नमस्कार, मी विजय तारी, पत्रकार संघाचा आजीव सदस्य आहे आणि आदरणीय कुसुमाग्रजांचा मी छोटा शिष्य आहे. आज 27 मार्च, आदरणीय कवी कुसुमाग्रजांचा जन्मदिवस. काव्य हे अंतिमतः एक जीवन दर्शन आहे, जीवनाचा अन्वयार्थ आहे, जीवनासंबंधीची प्रतिक्रिया आहे. म्हणून काव्याची अंतिम बांधिलकी असते जीवनाशी, शब्दांशी नव्हे, कल्पनेतल्या विलासाशी नव्हे किंवा साहित्यातील तथाकथित सिद्धांताशी नव्हे. काव्य शेवटी सुंदरचा शोध घेतं, शिवाचं रक्षण करतं आणि सत्याची साधना करतं. व हे सर्व करीत असताना जे जे असुंदर आहे, अशिव आहे, असत्य आहे, त्याच्याशी मुकाबला करीतच काव्याला पुढे जावं लागतं. काव्याचा संस्कार हा सर्व मानवी जीवनाला व्यापणारा संस्कार आहे. मग तो सृष्टी सौंदर्याचा असो, स्त्री पुरुष प्रेमाचा असो किंवा साहित्यातील तथाकथित सिद्धांताचा असो. कणा ही कविता त्यांची फार फेमस आहे. ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली गाठ्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणी संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. इतका ऐकल्यावर सरांचा हात खिशाकडे जातो. खिशाकडे हात जातात मात्र हसत हसत उठला. पैसे नकोच सर. जरा मोकळेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. अप्रतिम कविता तात्यासाहेबांनी आजच्या तरुण पिढीसाठी दिलेली आहे आणि यातून भरपूर शिकण्यासारखं आहे, ज्यांना शिकायचं असेल त्यांच्यासाठी. प्रेमयोग. प्रेम कुणावर करावं? कुणावरही करावं. राधेच्या वस्त्रस्तनावर करावं, कुब्जेच्या विद्रूप कुबटावर करावं, भीष्म द्रोणांच्या थकलेल्या तीर्थरूप चरणावर करावं, तर दुर्योधन कर्णाच्या अभिमानी अपराजित मरणावर करावं. प्रेम कुणावरही करावं. प्रेम सुदामा नावाच्या भटजीवर करावं, अर्जुनासारख्या राजेंद्रावर करावं, बासरीतून पाझरणाऱ्या सप्तस्वरांच्या चांदण्यावर करावं, तर यमुनेचा डोह जहरून टाकणाऱ्या कालियाच्या फण्यावरही करावं. प्रेम कुणावरही करावं. यशोदेच्या दुधावर, देवकीच्या आसवावर, प्रेम बलरामाच्या खांद्यावरील नांगराच्या फाळावर करावं, तर कंसाच्या काळजातील द्वेषाच्या जाळावर करावं. योगावर करावं, भोगावर करावं आणि त्याहूनही अधिक त्यागावर करावं. चारी पुरुषार्थाची झिंग देणाऱ्या जीवनाच्या प्रत्येक द्रवावर करावं व पारध्याच्या बाणानं अरण्यात एकाकी पडणाऱ्या स्वतःच्या शवावरही करावं. कारण प्रेम आहे माणसाच्या संस्कृतीचा सारांश, त्याच्या इतिहासाचा निष्कर्ष आणि अभ्युदयाची एकमेव आशा. प्रेम कुणावरही करावं, प्रेम कुणावरही करावं.
ते एका ठिकाणी असं म्हणतायत की आभाळ हटता हटत नाही, माती मिटता मिटत नाही. आभाळ आणि माती या दोघांच्या संघर्षात तुमच्या आमच्या जखमांचं देणं फिटता फिटत नाही. जेव्हा 50 वर्ष आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन झाली तेव्हा त्यावेळेच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांना एक निवेदन दिलं होतं की सर, एक चांगली कविता तुमच्या हातून होऊ द्या. त्यांनी त्यावेळी लिहिलेली स्वातंत्र्य देवीची विनवणी, त्यावेळी 50 वर्ष, आज 75 वर्ष झालेली. 50ची उमर गाठली, अभिवादन माझा करू नका, मीच विनवितो हात जोडून वाट वाकडी धरू नका. सूर्यकुलाचा दिव्य वारसा प्रियपुत्रांनो तुम्हामुळे, काळोखाचे करुण पूजना घुबडाचे व्रत धरू नका. अज्ञानाच्या गळ्यात माळा अभिमानाच्या घालू नका. अंधपथाच्या कुजट कोटरी दिवा सम धरू नका. जुनाट पाने गौन पालवी नवी फुटे हे ध्यानी धरा, 21वे शतकासमोरी 16 व्यस्त रडू नका. वेतन खाऊन काम टाळणे हा देशाचा द्रोह असे, करतील दुसरे बघतील तिसरे असे सांगूनही सुटू नका. बोथट पुतळे पतापतावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका. सत्ता तारक सुधा असे पण सुराई मादक सहज बने, करीन मंदिरी मी मदिरालय अशी प्रतिज्ञा घेऊ नका. प्रकाश पेरा आपुल्या भोवती दिवा दिव्याने पेटत असे, इथे नष्टता तिथे भ्रष्टता शंकच पोकळ फुंकू नका. पाप कृपणता पुण्य सुदैता संत वाक्य सदा स्मरा, भलेपणाचे कार्य उगवता उगीच त्यावर भुंकू नका. गोरगरीबा छवू नका, पिंड फुकाचे गिळू नका, गुणी जनावर जळू नका. उणे कुणाचे दिसता किंचित देत दवंडी फिरू नका. मीच विनवितो हात जोडून वाट वाकडी धरू नका. परभाषेतही वा पारंगत ज्ञान साधना करा तरी, माय मराठी मरते येते परकीचे पद झेपू नका. भाषा मरता देशही मरतो संस्कृतीचाही दिवा विझे, गुलाम भाषिक होऊनी आपल्या प्रगतीचे शिर कापू नका. कलम करिये तरी सालभर सणशिमग्याचा ताणू नका. सरस्वतीच्या देवळातले स्तंभ गणाने तोडू नका. पुत्र पशुवत विकते ते नर नर नराधम गणातया, परवित्ताचे असे लुटारू नाते तयाशी जोडू नका. स्वच्छ साधना करा धनाची वैरागी पण नसे बरे, सदन आपले करा सुशोभित दुसऱ्याचे पण जाळू नका. तरुणाईचे बळ देशाचे जपा वाढवा तरुपरी, करमणुकीच्या गटार गंगा त्यात तयाला क्षाहू नका. करा कायदे परंतु हटवा जर जातीचे मनातुनी, एकपणाच्या मारुनी बाता ऐन घडीला चळू नका. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून भजू नका. नास्तिक अस्तिक असा कुणी माणुसकीत देव पहा, उच्च नीचा भेद गुणास्पद उकिरड्यात त्या कुजू नका. माणूस म्हणजे पशु नसे हे ज्याच्या हृदयात ठसे, नरनारायण तोच असे. लाख लाख जन माझ्यासाठी जळले मेले हे विसरू नका. मीच विनवितो हात जोडून वाट वाकडी धरू नका, वाट वाकडी धरू नका.
हे जे सर्व तुम्ही ऐकलं ते मुंबई मराठी पत्रकार संघाला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.